विचारते की आजोबा कसं वाटलं तुम्हाला सेलिब्रेशन?
चांगलं, एकदम बेस्ट.
बेस्ट झालं.
एकटे एकटे कोण कोण आहे का त्यांना दहा बारा जण.
चला, आज वर्षाचा बर्थडे आहे बरं का, सगळे विसरले हो, तिचा पण बर्थडे आहे.
मी कसं विसरू शकतो? माझी सगळ्यात म्हणला.
हाय हॅलो नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन vlogमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर शांभवीच्या वाढदिवसाचा हा सुंदर असा फ्रॉक आहे आणि हा कलर आमच्या सगळ्यांनाच असं वाटत होतं की तिच्यावरती खूप उठून दिसेल, त्यामुळे चूज केला. आणि या बेल्टची गोष्ट मी पुन्हा कधीतरी सांगेन, कारण की हा वाढदिवसाचा vlog आहे. तर आता तिला तयार करून छानपैकी वाढदिवसासाठी म्हणजे एकदम असा घेरा असलेला फुगार टाईप असा हा फ्रॉक. आणि हे जे फुटेज तुम्ही पाहताय हे मी अगोदरच क्लिक करून ठेवलेले होते, कारण का परत ॲक्च्युअल वाढदिवसाच्या वेळी खूप गोंधळ गडबड होत असते आणि त्यावेळी शूट घेणं आणि बऱ्याचशा गोष्टी मिस होऊन जातात. सो मला ते मिस करायचं नव्हतं. बघू शकताय तुम्ही, तिच्या नामकरणासाठी जे ड्रेस होते ना तर ते पारंपरिक होता, परंतु आत्ता हा थोडासा म्हणलं वाढदिवसाचा आहे तर थोडासा असू दे परी टाईप असा. तर इथं दिसत असेल तुम्हाला तर हे अशा पद्धतीने सगळं decoration वगैरे केलेलं होतं वाढदिवसाचं. आणि त्यानंतर मी पण चेंज करायला गेले, कारण एवढाच तो दिवस माझ्यासाठी सुद्धा खास आणि माझा पण वाढदिवस असतोच की. तर म्हटलं की चला थोडंसं स्पेशल लेकीसोबत पहिला वाढदिवस माझा असा साजरा होणार आहे. खरं तर माझ्या वाढदिवसाचं कुठं लक्षातही नव्हतं. आणि हे सुंदर असं बलूनचं decoration आणि ह्या सगळ्या गोष्टी खूप अट्रॅक्टिव्ह वाटत होत्या आणि या लाईट्समध्ये तिचा ड्रेस अजूनच जास्त छान दिसणार आहे. तर तुम्ही पुढे पाहालच. हा असा केक मागवलेला आहे, पाहू शकताय किती सुंदर तिच्यासारखीच गोड गोड बटरफ्लाईज आहेत वरती. आणि इथे आता आम्ही ॲक्च्युअल सेलिब्रेशनला सुरुवात करतोय. एक गोष्ट इथं सांगायची राहून गेली की तिचं जे काही औक्षण आहे ना तर ते आम्ही घरीच करून घेतलं होतं, कारण का परत मुलं खूप चिडचिड करतात, प्रत्येकाला वाटतं की मान द्यावा आणि त्यावेळेत मग खूप अडचण येते आणि काही जणांचं राहून गेलं तर नाराज होतात आणि मुलं तेवढा वेळ तग धरत नाहीत.
हात घ्या.
आणि अशा पद्धतीने शांभवीच्या वाढदिवसाचा केक कट केलेला आहे आणि सगळेजण इतके खुश होते ना, प्रत्येकाच्या चेहऱ्यावरचा आनंद बापरे, म्हणजे मला शब्दात व्यक्त नाही करता येत. आणि काही फोटोजसुद्धा क्लिक केलेले आहेत, शक्य होत आहेत तेवढे फोटोज मी इथे शेअर करण्याचा प्रयत्न करते. त्यानंतर हे माझ्या दीर आणि जाऊबाई आणि ही सृष्टी, प्राची आणि शौर्य या सगळ्यांची एक छानशी family फोटो झाली. त्यानंतर इकडे लाडका मामा आणि मामी कशी विसरून चालेल असा विचार होता की दोघांची फोटो आणि त्यानंतर मग शौर्य चिकू असं सगळ्यांची एकत्र घ्यायची, परंतु ती खेळण्यात इतकी मग्न होती तिघं चौघं, तर ती यायलाच तयार नव्हती स्टेजवरती, स्टेजच्या मागे खेळतात. आणि परत एक तरीही क्लिक केलेला आहे असाच कॅन्डिड, कसा वाटतोय ते सांगा. आणि मामाच्या चेहऱ्यावरचं हसू तुम्हाला बरंच काही सांगून जाईल, मी जास्त काही बोलण्याची अजिबात गरज नाही आहे. तर इथं आता हा उमेश खोसे म्हणजेच माझ्या भैयाचा जीवस्य कंठस्य मित्र आणि ही माझी लाडकी वहिनी, तर खूप गोड आहे हे कपलसुद्धा, तर यांचे फोटोज तुमच्यासोबत शेअर करते.
लय बाप.
खरं तर मी वहिनीवरती रागावले होते, कारण की उत्कर्षला त्या घेऊन आल्या नाहीत, कारण ते चौघंजण असते तर हा family फोटो कंप्लीट झाला असता. बाय the way, ही जी क्यूटशी त्यांची उर्वी दिसतीये ना, तर तिच्यासारखी गोड मुलगी होऊ देत असं मला सतत वाटायचं आणि फायनली देवाने माझं ऐकलं.
हो.
यांना तर तुम्ही ओळखता, गिरजाताई, माझ्या थोरल्या नंदुबाई आणि हे माझे नंदावे. तर यांच्यासोबत सुद्धा ती खूप खुश होती. माझ्या दोन्ही भाच्यांची लग्न झालेली आहेत आणि भाचा आलेला आहे, परंतु ते फोटोज आणि याच्यामध्ये वेगळं आहेत, म्हणजे कॅमेरामॅनचा रोल थोडक्यात त्यांनी प्ले केला आहे, त्यामुळेच हा व्हिडिओ तुम्ही पाहू शकताय. सो thanks to Sumit आणि सॉरी, कारण त्यांना कॅप्चर करणं खूप कमी झालं.
अरे वा.
एकटे एकटे कोण कोण आहे तर त्यांना दहा बारा जण उभा कर, एकटे एकटे असलेले.
हे आहेत आमच्या आहोंचे छोटे मामा आणि मामी. आणि थोरले मामा मामी काही कारणास्तव येऊ शकले नाहीत, तर त्यांचा मुलगा आलेला आहे कार्यक्रमाला. आणि हो, छोटे मामा मामी बाळासाठी सोन्याची अंगठी घेऊन आलेले आहेत. आणि इकडे आजी सुद्धा तुम्हाला दिसतील बघा, अजून सुद्धा या वयात त्या किती छान दिसतात. माझ्या सासूआईंच्या आई आहेत त्या, म्हणजे माझ्या आजी सासूबाई. आणि खरं तर खूप ग्लो आहे त्यांच्या चेहऱ्यावरती या वयात सुद्धा. आणि ही जोडी आहे माझ्या मिस्टरांचे जे चुलते आहेत, थोरले चुलते, त्यांची सून आणि मुलगा, म्हणजेच माझे चुलत दीर आणि चुलत जाऊबाई, आणि ही त्यांची मुलगी श्रद्धा. ह्या आहेत गिरजाताईंच्या जाऊबाई, म्हणजे माझ्या अर्थात नंदुबाईच, आणि ही त्यांची मुलगी आणि नंदावे. आणि इकडे सगळे पाहुणे मंडळी, त्याच्यामध्ये पुरुष स्पेशली, कारण की महिलांचा सेपरेट फोटो घेतलेला आहे. आणि याच्यामध्ये लांबजण आहेत आमच्या ना, सोयरे म्हणतात आमचे सोयरे, असं पाहुणे.
हे आपण
बाळाला ज्यांनी घेतले ती छोट्या मामाची मुलगी आहे. आणि इकडच्या बाजूला जे दिसतात त्यांना तर तुम्ही पाहिलेलं आहे इतर vlogमध्ये, त्या माझ्या नंदुबाई आहेत, मावस ननंदबाई, म्हणजे यांच्या मावशीची मुलगी. तर किती गोड निघाल्यात दोघी. मला thanks म्हणायचं आहे आमच्या ननंदबाईंना, कारण की त्यांनी मला दोन चार दिवसात पिलूला खाऊ पिऊ घालायला इतकी मदत केली या धावपळीमध्ये. आणि ह्या आमच्या आजी, म्हणजे माझ्या आजच सासूबाई, म्हणजे यांच्या आईची आई. तर त्यांना तुम्ही या अगोदरसुद्धा इकडे आल्यानंतर बघितलेलं असेलच. त्या खूप खुश होत्या बाळाला बघून, म्हणत होत्या किती गोड झाली आहे गं. आणि इथे त्यांच्यासोबतसुद्धा काही आठवणी क्लिक केलेल्या आहेत. अक्काला मी आज खूप मिस केलं खरं तर. आजींना बघितल्याबरोबर अगोदर अक्का आठवली आणि वाटलं की या बाजूला माझ्या अक्का असली असती. असती काय, आहेच ती आमच्यासोबत. आणि खरं तर तिचे आशीर्वाद नेहमीच माझ्यासोबत तर आहेतच, पण माझ्या बाळांच्या सोबत सुद्धा ते कायमच असणार आहे. आणि आजींनी सुद्धा भरभरून असे आशीर्वाद दिले, सो खूप छान वाटलं.
व्हायला लागलेले.
आणि इकडे दिसत असेल तुम्हाला तर अजून काही फोटोज वगैरे आम्ही ज्यांचे कोणाचे राहिलेत ते क्लिक केले. इकडे रामभैया आणि आमची जोडी, म्हणजे असे फोटो काही नव्हत्या जास्त लग्नातल्या सोडल्या तर. इकडे हे माझे वडील वगैरे. आणि खरं सांगू ना तर मला वाटलंही नव्हतं की एवढा छान वाढदिवस, एवढ्या कमी कालावधीमध्ये एवढ्या सगळ्या गोष्टींचं नियोजन आणि इतकं सुंदर तिचं बारसं. आणि या इथे आमच्या दोघांच्याही आया विहीन बाई म्हणू शकता आपण, इनी म्हणतात आमच्या इकडे. तर किती छान फोटो आला आणि दोघीच भारी दिसत आहेत, सगळ्या जगात भारी म्हटल्यासारखं. इकडे वहिनी आणि माझ्या म्हणजे जे काही पाहुणे मंडळी आले होते सगळ्यांचे फोटोज घेण्याचा प्रयत्न केलेला, तरीसुद्धा नजर चुकीने काही माझ्याकडनं विसरलं असेल तर मी त्या सगळ्यांची माफी मागते. या माझ्या तिन्ही नंदा म्हणजे दोन मावस नंदा, एक सख्खी ननंदबाई, आणि इथे दिसत असतील तर हे सगळ्या माझ्या चुलत सासा वगैरे आहेत. आणि ही प्राचू तुम्हाला माहिती आहे, त्यासोबतच इकडे आई आणि बाप्पासोबतचा हा पिलूचा गोड फोटो आहे. कशी वाटते दोघं पण, किती गोड दिसतात ना. श्रीच्या वाढदिवसाचे सुद्धा बाप्पांचे आणि श्रीचे फोटोज खूप छान आले होते. आणि इथं सुद्धा पिलूचा आणि बाप्पांचा फोटो किती गोड आलाय बघू शकताय तुम्ही. अगदी म्हणजे शोभतीये नात आजोबांना. ही आमच्या थोरल्या जोडीची फोटो आणि इथे ही माझ्या तिन्ही सासा आहेत, म्हणजे थोरल्या आहेत आई, त्यानंतर दोन नंबरच्या रामेगावच्या मावशी आणि त्यानंतर तीन नंबरच्या बेडग्याच्या मावशी. त्यांनी केळी कलरची साडी घातली आहे त्या. तर जशी वहिनींसोबत फोटो क्लिक केली आहे अगदी तशाच पद्धतीने जाऊबाई ज्या आहेत माझ्या सगळ्या जावा आम्ही त्यांचीसुद्धा फोटो घेतलेली आहे. एक जाऊबाई मिस आहेत कारण की त्यांची मुलगी आजारी होती त्यामुळे त्या येऊ शकल्या नाहीत, नाहीतर मग पूर्ण आमच्या जावांची इथं फ्रेम कंप्लीट झाली असती. हे family फोटो आणि त्यानंतर फोटोग्राफरने थांबवून आमच्या दोघांचीही फोटो क्लिक केलेली आहे की चला एक तरी फोटो असू देत म्हणून. इकडे ही आहे माझी मोठी आई, तुम्हा सर्वांना तर माहिती आहे, मी या अगोदर एका व्लॉगमध्ये दाखवलेली आहे. आणि ह्या आहेत माझ्या जाऊबाई, चुलत जाऊबाई. काही फोटोज जेवतानाच्या वगैरे सुद्धा इथे क्लिक केलेले आहेत. तर इथे बाप्पा म्हणजे हे दोघं व्याही समोर बसलेले आहेत. त्यानंतर हे सगळेच म्हणजे पाहुणे मंडळी वगैरे इथे क्लिक केलेले आहेत. या इथे हा एक फोटो मला छान वाटला, पण हेअरस्टाईलमध्ये मला काही करायला वेळही नव्हता त्यामुळे ते मिस झालेलं आहे. बघा खूप जणांचं होतं की तुझ्या सासरचे सगळे रिलेटिव्ज वगैरे सांग व्हिडिओमध्ये, त्यामुळे मग मी आज माझ्या परीने जेवढं शेअर करता येतं तेवढे सांगितलेले आहे.
तिकडे पण एक मिनिट. आ किती छान आहे, किती छान.
अशा पद्धती तर आता ना म्हणजे छानपैकी मस्त असं birthday चं सेलिब्रेशन झालंय. इतकं सुंदर झालं. आता तिला थोडंसं ती रडायली नजर काढायची म्हणून.
चला.
पण आजी
हा, पोरगी आली की बस. हा, पोरगी आल्यामुळे हिचा बर्थडे विसरला.
मला कोणी विशच केलं
वीस विसरते म्हणूनच हे दोन्ही एका दिवशी झाले ग.
असं का?
देवानी बरोबर केलं, हिला करा.
जेवा जेवा बघ.
हा.
वाढदिवस आहे तर मला कुणी विशच केलं नाही आज.
हिचा वाढदिवस आहे आज.
झालं झालं, आता तर उभा करा.
मग आपण असं करा, वरचा आधी बारक्या पिलूला करतो, बारका हे मोठ्या ह्यांना कट करायचं.
चालायचंच काय.
ये.
आज वर्षाचा बर्थडे आहे बर का, सगळे विसरले हो, तिचा पण बर्थडे आहे.
मी कसं विसरू शकतो? माझी विसरलेत म्हणला.
नाही, येऊ का म्हणलं?
नाही नाही, ते चला जेवायला बसा सगळे.
हो हो हो.
सर चला.
म्हणजे मी वाटतं कसं फुलफिल झालंय आता. वहिनी साहेब आलेले आहेत इकडे, वहिनी साहेब आहेत. त्यामुळं समृद्ध होतात ना ते. होय. ते तर आहे.
हो हो. सावकाश जावा बरं का.
रामबाया राहिलेत वाटतं.
हा रामबाई हाय. परत घ्या. हा, पोटभर जेवण करा.
चला.
हो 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 हो.
आज तुम्ही तर दिना झाला म्हणून आमच्या आम्ही गेला.
हं. घेतलं.
तुमचं ताट बहीण गेले.
हा.
होय, मला भावाचं ताट बहीण गेले.
<laughs> हा, ताईंनी पण जेवण केलेलं ना?
नाही बसल्यात तुमच्यासाठी.
बरं बरं. जेवण केलं बाळा?
ताट संपवलं ना सगळं बाळा व्यवस्थित?
हा,
अशा पद्धतीने छान पैकी सेलिब्रेशन झालंय. बंधुराजांना विचारू कसं वाटलं सेलिब्रेशन?
वंडरफुल,
आणि तुमची बाची
एकच नंबर.
विचारते की आजोबा कसं वाटलं तुम्हाला सेलिब्रेशन?
चांगलं, एकदम बेस्ट.
बेस्ट झालं. मला मला असं वाटायला होतं आजोबांना आवडतंय का नाही सेलिब्रेशन, मी घाबरत घाबरत केलं. मामी कसं वाटलं?
लय छान.
म्हणजे तुमची भाची छान का सेलिब्रेशन छान?
आम्ही दोघींनी पण सेलिब्रेट केलं, बाची पण छान.
होय का?
दारातच आहे ते.
तुम्ही काय युवा युवाई नुसतं मशी मशीच म्हणता.
जनावर असतो.
चालतं.
हा, तिच्या हाताला पकडा.
छान आहे बाई, छान आहे, छान आहे.
पुढे गाडीत बसलेत का बघा, तिकडे बसा तुम्ही. हा हो हो, कुठं चालली होय?
तुला चाललीस नाही बाई? नाही येऊ लागले मी. हा, का चाललीस तिकडे म्हणून?
म
आता समारोप अशा
सर, तिचा एक फोटो काढावा गाडीवर.
अरे बापरे.
असं माहितच का तुम्ही मामाच म्हणला लय फोटो. आता बघा
बघू बघू बघू.
असू दे.
काढा आता. बस की तू संध्या मग.
हा बघा, बर्थडे गर्ल खूप छान दिसायला लागली आमची पण, आहे ना?
आणि पिलू कुणाचे व्यवस्थित जावा.
ती आपली आहे. हा हळूहळू रे बबल्या, शिस्तीत. एक मिनिट एक मिनिट एक मिनिट हा. पलीकडे सरक अजून, सरक सरक. हा हा
त्यांना खुर्ची द्या बसायला दोघाला.
बर बर का बर्थडे गर्ल बघा कशी चालली.
तर एकदा गणपती बाप्पा म्हणायचं, तुम्ही मोठ्यानं म्हणा, आम्ही मोरया म्हणतो.
हा हा गणपती बाप्पा.
मोरया. चला. फोर व्हीलरमध्ये ज्यांना काही पायाचा त्रास आहे गुडघ्याचा, तर त्यांना ड्रॉप करण्यासाठी भैया लांब जाण्याला परत आला. आणि इकडे जे हॉटेल आहे ना, तर तिथेच बाकीचे थांबले होते, शौर्य, मोठी आई, बप्पा, चिकू. आणि हे पाहुणे वाटा लावून मगच घरी यायचं अशा हिशोबाने तिथेच थांबलेले आहेत. सो आम्ही अशा पद्धतीने निघालो परतीच्या प्रवासाला आणि घराजवळ येऊन पोहोचलो. भैया इथे यांना ड्रॉप करून परत रिटर्न जाणार होता.
इथल्याच मावशी चायला
हे बघा, हे मामी सोबतच असतंय.
मम्मी आल नाही म्हणून आम्ही हिला आणलं.
हा असं आहे व्हय. चला, कसा झाला वाढदिवस? आवडला? आता जायला किती थांबा, आजच्या दिवस राहावं म्हणाल. आई सुद्धा म्हणायला की उद्या जा, म्हणजे कसं थोडस व्यवस्थित, आणि तुम्हाला पण थोडं आमचं घर पण बघायला, एक्सप्लोअर करायला मिळालं असतं. पण त्या थांबायलाच तयार नाहीत. आता भैया पण थांबला, बाहेर वाट बघतोय. तर आई पण म्हणायला त्याच्या दिवस थांबला असतं तर बरं होतं, पण ते म्हणतात की पोरं पुढं आहेत तिकडे थांबले तसं. लय पळू नका गाडी खुर्ची, व्यवस्थित जावा.
पाया पड, पाया पड. ध्यानात नाही तसं.
मावशी
<laughs>
वर्षा पाच काय नाही संध्याला
हो लावते ते. आईंनाच माहिती आता पंचपाळाचं तिथलं.
बघू आणि
छान झाला बर्थडे
छान झाला ना, आवडला?
मी आले बी पाहुणे.
होय. आता वहिनी आणि भैयाला वाटे लावतात, म्हणजे वाटेला सोडून येणे, म्हणजे बाय बाय करायचं. काही जण वाट लावणे वेगळ्या अर्थाने घेतात. तिकडे अ, सगळ्यांच्या पाया पडून वगैरे ते निरोप घेत आहेत. खरं तर अ, आमच्या इकडे ना सर्रास तुम्हाला पाहायला मिळेल, जेवढे वरिष्ठ असतात ना त्या सगळ्यांच्या पाया पडून मगच अ, आपण घर सोडतो. तर इकडे पिल्लूची माया करते मामी, त्यासोबत मामासुद्धा पुढे जाऊन परत रिटर्न आला.
तेवढा
बाय
मामा चाललं, मामी चालली येडे येऊ तिकडं मामी बी मामा बी चालली.
बाय कर बाय बाय बाय.
ए पप्पी, ए मप्पी,
तो मामा मामा
एक बार काय बघा छान.
जाऊ जाऊ.
बाय बाय
छान आहे, छान आहे.
राम राम. असं करते.
Bye bye bye.
छान आहे का बाई?
माझ्यातच लागतंय बघा. हा, सडत नाही
भाऊ
बाय.
कसलाच.
भाऊ
मामाली बाय करा.
हा हा
ए भाऊ, ती पिशवी घ्या की बाहेर.
नाही रे,
नाही नाही
नाही राहू दे भाऊ.
नाही नाही, राहू द्या भाऊ, काय करायचं.
हम्म.
हा.
सांभाळून जा बर का भैया.
या संध्या अजून त्यांना तिथंच सोडून आलो.
हुशार आहे.
इथं टाकणार आहे.
हो का बाय आमचं, हो का?
अरे हो का, ऑटोमॅटिक बाय. हाय, कुणाला याद सुद्धा नाही.
आज उशीर. बाय बाय करा, बाय बाय.
हो बाय.
हुशार आहे.
काय वेळ व्हायला तिथं वाट बघायला तो.
ए पाय निष्ठल
पाणी लय बाय. पोरगी काकत आहे.
मग असले येणार राहते का हो, लय तर
नाही.
नाही उद्या परीक्षा पोर नाही तर राहिला असतं.
<laughs> पुन्हा
राव मग पुन्हा वर्षा राहत नाही, मग तुम्ही येत नाही, वर्ष राहणार आहेस की.
आता त्यांनी आले का आम्ही दोघे सोबत येत आहे.
स्पेशली आणून सोडतो एकदा.
परवा रविवारीच आहे की परवा या मग
दिवाळीत आम्ही दोघी पण.
ऐका की कालच
तुम्ही साधी गाडी घेऊन या, हे नका पण हे राहू द्या, उद्याचा दिवस राहू द्या.
<laughs> नाही.
इकडचे अं, हे अक्कलकोट ते
आता तुम्ही बी गावाला जायला
हा ह्यानी झाले आता बघा की.
म्हणाल की ए मी उद्या ह्या टायमाला येणार आहो.
बघ
नाही मग नका.
बरं तुम्ही राहिल्यावर मी ह्यांना पाठवते, मी राहते.
<laughs> नाही राहू द्या, पुन्हा आणखी
हा, बरं लावायचं त्या ह्यांना.
अजून येतील पण दिवाळीत येईल का त्यांची
स्पेशल लावतो तिला. तुम्ही असता दीदी नसताना लावतो.
अहो हे हिनं राहत नाही, हिने नसल्या का तिनं राहत नाही, तिनं असल्या असं होतं या.
अं, नाही नाही
तुम्ही रविवारी घ्यायला या की अजून.
नाही, शक्य नाही, माझ्या माग काय राहणार.
बरं हा मी पाठवतो आहो मग. हा?
नाही परत कधी तर अजून.
रामभाईला पाठवा
हा मी
हं.
आपल्याला, उगा मुराळी पाठवा, पाठवतोय त्यांना.
पाठवते. हा होय नाही नाही आता राहू द्या, मी ह्यांना सोडायला लावते, ह्यांना सोडायला लावते मी आता.
<laughs> नाही जाऊ द्या आता, परत येतो. नाही लय हा
बारक्या पोराची जरा आजारी आहे ती, सर्दी जरा झालेली. आज तर पाच ग्लास सरबत पेले, आता काय करणार.
त्याच्यामुळेच कटाळा करायला. आता गेलं का निश्चित गेले गेले औषध पाजावं लागतं त्याला, नाही तर ती मला सोडून झोपत नाही,
बरं बरं
हा सर
रातभर जागवीत आहे.
काम आहे बोल, एक तर उशीर आला
पुन्हा कधी आणतो का अजून आणतो सोडतो पुन्हा काय राहू द्यायचं ते राहू द्या.
आणलं तुम्ही आणि हे ना वर्षा राहत नाही तुम्ही राहत नाही.
देतो जाऊ, काळजी घे बाय.
बाय धम्मू.
व्यवस्थित चाललंय, घाई करू नको,
आणि ती दोघं कुठे आहेत?
सांभाळून जा रे बाबू, सांभाळून जा.
हो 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 दमान जातो.
बरं, पोचलेस कॉल करा.
हो हो.
ते दाखवा इथलं बाई.
तिचं नाव रिव्हील केलं नव्हतं, त्यामुळे पोस्टर पूर्ण दाखवलं नव्हतं बाहेरचं. तर हे अशा पद्धतीने बॅनर लावलं होतं. किती गोड दिसतंय पिल्लू, बघू शकता. आणि एक फोटोसुद्धा मी तिथे क्लिक केलेला. सो या नोटवर हा vlog मी इथेच थांबवते. कसा वाटला तुम्हाला सांगा. उशीर झाला त्यासाठी दिलगिरी व्यक्त करते. भेटू आपण लवकरच उद्याच्याच नवीन vlogसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. Thanks for watching.